अरे हो, थांबा थांबा, मग काय पुण्याची पद्धत खाताय तुम्ही, आमच्या इथली पद्धत खा.
मग कशी खायची? राम राम मंडळी, khadadkideमध्ये स्वागत. मी मोघे आज आलोय भन्नाट ठिकाणी. मंडळी आलोय जळगावात आणि तुम्हाला माहिती आहे जळगावात या ठिकाणी नळातून पाणी नाही येत, shevbhaji येते. मंडळी आलोय जळगावच्या सत्यब्रह्म भरीत सेंटरला, दाखवतो नळातनं shevbhaji कशी येते आणि टेस्ट कशी आहे सांगतो. चला. आ बापरे, एवढा मोठं आहे मेनू कार्ड. काय भरीत, shevbhaji, शेव लाटपाट, शेव टमाटर, सोयाबीन लाटपाट, मटकी मसाला, बापरे खूप आहे. पण आपण काय घेणार आहोत, आपण shevbhaji घेणार आहोत. इथली famous आहे. दादा ऑर्डर, एक प्लेट shevbhaji आणि भाकरी, कळणा भाकरी. आपल्या बरोबर आहेत हॉटेलचे मालक राहुल महाजन. काय दादा, मी उभ्या आयुष्यामध्ये नळात येणारी भाजीच नव्हती पाहिली, ही कल्पनाच कशी आली मला सांग.
जसा जसा आपला रश वाढत गेला, आपल्याला एरियाचा प्रॉब्लेम यायला लागला. मग आमचा वरचा फ्लोअरवरती आम्ही बनवायला लागलो. तिथून खाली ट्रान्सपोर्ट करायला गरम गरम उकडती भाजी आणायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. अ, पूर्ण सेटअप बसवला, त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित प्रोफेशनली ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते वरतून टाकली उकडती भाजी की ते खाली मग बरोबर यायला लागली. अशा प्रकारे ते तसा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केला होता तो.
वरून भाजी येते बरोबर, मग वरती काय किती लिटरची टाकी आणि दिवसाला किती लिटर बनवावी लागतो, रस्सा किती बनवावा लागतो?
वरती आपण टाकी वगैरे तसं काही ठेवलेलं नाही आहे. ते टाकी आलं म्हणजे मग ते जेवणासोबत कुठेतरी कॉम्प्रोमाइज होतं. ते टाकी म्हणजे स्टोरेज आणि मग ते क्लीनलीनेस वगैरे वगैरे या गोष्टींचा खूप इश्यू असतो. तसं काहीच नाही आहे. आपले रेग्युलर एक मोठं आपलं भांडं असतं ना, त्या भांड्यामध्ये ग्रेव्ही बनते, ग्रेव्हीमध्ये रस्सा बनतो आणि त्याच्यातूनच ॲट अ टाइम तिथून टाकलं जातं ते.
ते पाईपलाईनला एक भांडा अटॅच केलेलं आहे, त्याच्यातून एक माणूस special असतो त्याच्यावरती, खाली ते संपलं की तो वरतून टाकत असतो त्याच्यामध्ये कंटिन्यू.
चांगलंय चांगलंय, म्हणजे गरमागरम मिळतं. आणि किती लिटर दिवसाला बनवलं जातं?
आमचं जवळजवळ बघा एक शंभर किलोच्या आसपास ग्रेव्ही बनते, म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे लिटरच्या आसपास भाजी बनत असेल. म्हणजे असं कधी मोजून नाही बघितलं आम्ही कधी, अंदाज आहे.
पण अंदाज आहे एवढा. इथं गर्दी बघूनच मला कळलंय की टेस्ट किती भारी असणार आहे. आणि त्यात मी बघितली बरं का ती shevbhaji कशी येते, वेडच लावेल एखाद्याने बघितलं तर. खूप भारी आयडिया आहे. म्हणजे आपल्याकडं काय काय शोध लावतील लोक, वेगळेच आहे. गरमागरम shevbhaji आलेली आहे. हा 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 हा, आई शपथ, वरती चांगलीच तर्री आहे हो. कशाचाही विलंब न लावता मी तडक सुरू करणार आहे खायला.
अरे हो, थांबा थांबा, असं काय मग काय पुण्याची पद्धत खाताय तुम्ही?
मग कशी खायची?
आमच्या इथली पद्धत खा, भाकरी चुरून खायची असते.
ठीक आहे चला, अर्धीच खातो, म्हणजे जरा नवीन आहे ना मी, अर्धा अर्धा करतो. खूप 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 ऑथेंटिक चव आहे, खूप कमाल. तो जो मसाला असतो ना shevbhajiचा, जो मी जेव्हा जेव्हा खानदेशमध्ये येतो तेव्हा क्वचित काही ठिकाणी सापडतो, त्या घरी कोणाच्या तरी सापडतो, तशी अगदी घरची चव आहे, फारच मस्त. तर्री आणि त्याच्यात मिक्स झालेली भाजी आणि ही शेव, असं कॉम्बिनेशन एवढं भन्नाट झालेलं आहे. आणि आपली जी पुण्यात जी शेव मिळते ना तशी ही शेव नाहीये, ही वेगळी शेव आहे. म्हणजे या शेवेला पण वेगळी टेस्ट आहे आणि त्यामुळे ना ती भाकरीसोबत मिक्स झाल्यावर त्याची टेस्ट आणखीन वाढते, जी पहिले जिभेवर ठेवल्या ठेवल्याच लगेच लागते. मस्त. हा मंडळी, तुम्ही म्हणाला घाम कसा फुटला याला, उन्हामुळे का? नाही नाही, मनसोक्त shevbhaji खाल्ल्यामुळे. कित्येक दिवसानंतर पोट भरून आणि मन भरून shevbhaji खाल्लेली आहे. इतकी tasty अशी shevbhaji तुम्हाला खायची असेल तर कसं यायचंय, तर जळगावात आल्यानंतर जुन्या बीजे मार्केटला यायचं आणि कालिका मंदिराच्या बरोबर समोर आसोदेकर यांचं सत्यब्रह्म भरीत सेंटर अँड restaurant ला भेट द्यायची. ऐंशी रुपयाला shevbhaji, shevbhaji संपत नाही, नळ उघडायचा आणि भाजी तयार. असं आणखीन कुठलं ठिकाण आहे की जिथं आम्ही जाऊन असे भन्नाट पदार्थ ट्राय केले पाहिजे, ते तुम्ही आम्हाला सांगायचंय. कुठं सांगणार आहात? कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण तुम्ही आम्ही आपण khadadkide खाण्यासाठी वेडे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, जय खानदेश.